नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या मानसी ताम्हणकर लिखित एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे त्याचं मृत्युपत्र. या कथेचा पुढील तिसरा भाग. दुपार भर डोक्यावर आली होती. 12:30चं ऊन जीवाची लाही करत होते. मर्सिडीजमध्ये AC असूनही बाहेरच्या उन्हाच्या झळी जाणवत होत्या. त्यात कमी म्हणून की काय, अंगावर ड्रायव्हरचा जाड कपड्याचा युनिफॉर्म होता. उकाड्याला मनातल्या मनात शिव्या देत मी राजवीर विलामध्ये परतलो. मर्सिडीज गॅरेजमध्ये पार्क करताना लक्षात आलं की शेजारचं पार्किंग मोकळं होतं. मारुती 800 तिथे नव्हती. याचा अर्थ मोहिनी ती गाडी घेऊन जेवणासाठी कुठल्या तरी मोठ्या हॉटेलमध्ये गेली असणार. मोहिनी घरात कधीच स्वयंपाक करत नसे. आता बंगल्यात कोणीच नव्हतं. सगळा विला निवांतपणे नजरेखालून घालायला हीच वेळ चांगली होती. बंगल्याच्या मुख्य दरवाजाला लॉक असलं तरी पोर्चवर असलेल्या मजल्याची खिडकी उघडी राहिलेली होती. एखाद्या चोरासारखा मी त्या उघड्या खिडकीतून आत उतरलो. मजल्यावर एकूण 7 बेडरूम, 4 बाथरूम आणि 2 ड्रेसिंग रूम होत्या. राजवीरची बेडरूम जिन्यासमोरच होती, तर मोहिनीची बेडरूम कॉरिडॉरच्या दुसऱ्या टोकाला होती. मी त्या दोन्ही खोल्यातून आधी फिरायचं नाही हे ठरवलं. नुसतं दारातच उभं राहून आतलं निरीक्षण केलं. दोन्ही बेडरूम ऐश्वर्यानं ओतप्रोत भरलेल्या होत्या. मोहिनीची बेडरूम मोठी होती. रोजच्या रोज साफसफाई होत असल्यामुळे प्रत्येक वस्तू चमकत होती. ठाई ठाई संपत्तीची झलक पाहायला मिळत होती. एक एक वस्तू किमती होती. राजवीरची बेडरूम मोहिनीच्या बेडरूमपेक्षा लहान होती. डबल बेडवरची चादर कित्येक दिवसात धुतलेली दिसत नव्हती. प्रत्येक वस्तूवर धुळीचे कण चमकत होते. राजवीरच्या बेडरूममधल्या सगळ्या वस्तू, सामान जुनं पुराणं होतं. दोन्ही बेडरूममध्ये जमीन आसमानाचा फरक होता. मोहिनी आपली बेडरूम, तिथली प्रत्येक चीज वस्तू स्वच्छ करत होती, पण राजवीरची बेडरूम अस्वच्छ ठेवत होती. 5-7 मिनिटात मी जिना उतरून खाली आलो. तिथल्या मजल्यावर 5 खोल्या होत्या. त्या सर्व बंद होत्या. विनावावर त्या वाटत होत्या. कुलपांवर बरीच धूळ साचलेली दिसत होती. कित्येक काळ त्या उघडल्या देखील नसाव्यात. मला जगतापच्या बोलण्यातील सत्यता पटली. राजवीर सरीन आर्थिक संकटात सापडला होता. नव्हे, पुरता अडकला होता.
बाहेरून त्याचा बंगला कितीही सुंदर दिसत असला तरी आतून त्या बंगल्याची मिजास पार ढासळलेली होती. गॅरेजच्या वर असलेल्या माझ्या खोलीत जाऊन मी ड्रायव्हरचा पोशाख उतरवला आणि माझे घरगुती कपडे परिधान केले. खिशात माझे स्वतःचे असे फक्त 50-60 रुपये शिल्लक राहिले होते. ते सांभाळत मी पाली नाक्यावर आलो. तिथून 214 नंबरची बस पकडून बांद्रा टॉकीजपाशी आलो. समोर इराण्याचं हॉटेल होतं. 1:30 वाजून गेला होता. एव्हाना पोटात कावळे ओरडू लागले होते. इराण्याकडे बैदा करी आणि ब्रेड आमलेट खाल्लं. नंतर तिथून 84 नंबरची बस पकडून थेट अंधेरीला आलो. वृत्तपत्रासाठी जाहिराती मिळवून देणाऱ्या बाबा रेगे नावाच्या ज्या माणसाकडे मी प्रतिनिधी म्हणून काम करत होतो त्याला भेटायचं होतं. त्याचं ऑफिस अंधेरीला होतं. डोंगरीपाडाच्या एका गल्लीत मी पोहोचलो. 2 मजली इमारतीत बाबा रेगेचं ऑफिस एका लहान खोलीत मांडलेलं होतं. बाबा रेगेबरोबर मी वर्ष 1.5 वर्ष काम केलं होतं. त्यामुळे त्याच्याविषयी, त्याच्या काम करण्याच्या पद्धतीविषयी मला पूर्णतः माहिती होती. यावेळी अंधेरीतल्या एका फालतू एरियातल्या कुठल्या तरी गल्लीत जुन्या इमारतीमध्ये ऑफिसमध्ये बसलेला हा रेगे पूर्वी प्रसिद्ध जाहिरात संस्थेचा मालक होता. फोर्टमधल्या DN रोडवरील लक्ष्मी बिल्डिंगच्या पलीकडे त्याचं एअर कंडिशन ऑफिस होतं. ज्या वृत्तपत्रांना तो जाहिराती पुरवत असे त्या वृत्तपत्रांचा खप एकदम खाली उतरला आणि काही वृत्तपत्र बंद पडल्यामुळे बाबा रेगेचा व्यवसाय देखील उद्ध्वस्त झाला. बड्या जाहिरात कंपनीचा मालक म्हणून मिळणाऱ्या अलिशान श्रीमंती आयुष्याचा शेवट डबघाईत झाला. जाहिरात व्यवसायात त्याचं नाव बदनाम झाल्यामुळे त्याला फोर्ट सोडून अंधेरीतल्या या गल्लीत येऊन बसावं लागलं होतं. अनेक वर्ष अपयश अनुभवत असलेला बाबा रेगे चटकन श्रीमंत होण्याच्या मागे धडपडत असायचा. त्या धडपडीत तो एक दोनदा पोलिसांच्या हाती सापडला होता. तरी श्रीमंत होण्याची त्याची आशा संपलेली नव्हती. मी ऑफिसमध्ये प्रवेश केला तेव्हा रेगे त्याची तरुण आणि टंच क्लर्क आरती जाधव समोर बसून जेवत होते. आरती जाधव माझ्याकडे पाहून मिस्किल हसली. बाबा रेगे मात्र मला पाहता डोळे वटारून ओरडला, ही काय वेळ झाली का तुझी ऑफिसात येण्याची? आत्ता का तुझे 9 वाजले सकाळचे? उगाच वैतागू नकोस. त्याच्या समोरच्या खुर्चीत बसत मी म्हणालो, मला तुझ्या नोकरीची आता मुळीच गरज नाहीये. बाबा रेगेच्या बरोबर आरती जाधवही माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागली. माझ्या जागी आता दुसरा कोणतरी शोध. मला एक चांगली नोकरी मिळाली आहे. चांगली नोकरी? हो, महिन्याला 2000 रुपये पगार, कपडे लत्ते, जेवण खाण, राहणं फुकट.
माझं बोलणं ऐकून रेगे आणि आरती दोघंही आश्चर्याने पाहू लागले. रेगेनं संशयाने विचारलं, कपडे? कसले कपडे? कपडे म्हणजे युनिफॉर्म. मी एका फार मोठ्या व्यक्तीचा ड्रायव्हर झालो आहे. अरे, मी ड्रायव्हर झालो तो त्या श्रीमंत माणसाच्या पत्नीसाठी. मी त्याला समजुतीच्या आवाजात म्हणालो. पत्नी? बाबा रेगेच्या तोंडून पत्नी हा प्रश्नात्मक शब्द अशा तऱ्हेने बाहेर पडला की त्याच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटल्याची जाणीव मला झाली. माझ्यासारखाच हा बाबा रेगे सुद्धा पैसा आणि स्त्री बाबतीत लंपट होता. तू त्या माणसाच्या बायकोचा ड्रायव्हर आहेस? आरतीला आमच्या संवादामुळे संकोच वाटू लागला. कामाचं निमित्त करून ती ऑफिस बाहेर पडली. अरे, ड्रायव्हर तर मी त्या माणसाचा आहे. मग या बाईचं लफडं तू म्हणतोयस तसं पत्नीचं प्रकरण कुठे आहे? रेगेनं उतावळे होऊन विचारलं. लफडं वगैरे काही नाही रे, पण त्या श्रीमंत माणसाची बायको म्हणजे नुसता बर्फीचा तुकडा आहे, तुकडा. तू तिला पाहशील ना तर तोंडाला पाणी सुटेल. असं? बारीक डोळे करत रेगे उद्गारला. आता त्याला माझ्या बोलण्यात इंटरेस्ट वाटू लागला. त्यानं सिगरेटचं पाकिट काढलं आणि एक सिगरेट मला दिली. एक स्वतःला घेतली. त्याच्या पाकिटात केवळ दोनच सिगरेट असाव्यात, कारण त्यानं सिगरेट काढून घेताच पाकिट फेकून दिलं. काड्यापेटीनं माझी सिगरेट त्यानं शिलगावली आणि स्वतःची पण शिलगावली. इतक्या देखण्या बाईजवळ राहायला मिळणं म्हणजे नशिबाचाच भाग होय. तिच्या आसपास घुटमळायला मिळणं खचितच अभिमानाची गोष्ट आहे. वर मर्सिडीजमधून फिरणं, चांगला पगार, राहणं खाणं फुकट, ही सगळी लक्षणं नशीब बदलण्याची आहेत बाबा रेगे, मी खुशीत म्हटलं. खरंय, बाबा रेगे विचारपूर्वक म्हणाला. तिथे एखाद्या आचार्याची नोकरी असेल तर माझ्यासाठी पण बघ. सध्या तिथं माझ्याशिवाय कोणाचीच गरज नाही आहे. हा श्रीमंत माणूस आहे तरी कोण? राजवीर सरीन. नाव ऐकलंस कधी तू? वास्तविक बाबा रेगे बरोबर या विषयावर बोलण्यात माझा स्वार्थ होता. जुहू बांद्रा परिसरातील जवळजवळ सगळ्या फिल्मवाल्यांना तो नावानिशी ओळखत होता. मी राजवीर सरीन संदर्भातील बाबा रेगेला ज्ञात असलेल्या माहितीचा अंदाज घेऊ पाहत होतो. तसा रेगे पैशाला महा चटावलेला होता. कोणी दिले तर स्वतःचं नाव सांगण्याबद्दल सुद्धा त्यानं पैसे घेतले असते. पण मी मात्र राजवीर सरीनची माहिती बाबा रेगेकडून फुकट काढण्याचा प्रयत्न करत होतो. बाबा रेगेच्या चेहऱ्यावर विरक्तीचे भाव उमटले. राजवीर सरीन, सरीन फिल्म कंबाईनचा राजवीर, त्याच्याबद्दल तर बोलत नाहीस ना तू? तू ओळखतोस त्याला? त्या दारुड्याला कोण नाही ओळखत? काही महिन्यातच त्याचं दिवाळ वाजणार आहे. कधीतरी कोणीतरी त्याच्यावर गोळीसुद्धा झाडेल. माझा सल्ला एक शफी, शाणा असशील तर त्याच्या भानगडीत नको पडू. बाबा रेगेला काय म्हणायचं ते माझ्या लक्षात येऊन सुद्धा मी तिकडे दुर्लक्ष करत म्हटलं, का उगीचच फालतूच्या गोष्टी करतो बाबा? तो श्रीमंत आहे.
हा माणूस फक्त एक नंबरचा दारुडा आहे. यापेक्षा त्याची अधिक लायकी आता शिल्लक राहिलेली नाही. त्याची बायको म्हणतोयस ना ती, मी तिला पाहिलंय. सुंदर नक्की आहे, पण स्त्री म्हणून फार थंड, बर्फाचा गोळा आहे तो. सुंदर थंडगार असलेल्या स्त्रियांना कसं खेळवावं हे मला पक्क माहिती आहे. रेगे, त्या हाडळीविषयी तुला फारशी माहिती नाही आहे म्हणून तू असं बोलतोयस. ऐक, तो राजवीर सरीन त्या बाईमुळे स्वतःला दारूत बुडवून तिळातिळानं स्वतःचं अस्तित्व नष्ट करतोय. राजवीर सरीन कशाला, याआधी एका माणसानं या नागिणीमुळे खिडकीतून उडी मारून आत्महत्या केली आहे. म्हणून सांगतो, लवकरात लवकर जितकं जमेल तितक्या लवकर या नोकरीवर लात मारण्यात तुझं भलं आहे. जर तुला ते करता येणं शक्य नसेल तर किमान त्या बाईविषयी तरी विचार करणं सोडून दे. इतकं सांगून बाबा रेगेनं पाण्याचा ग्लास ओठाला लावून संपवला. राजवीर सरीनशी लग्न करण्यापूर्वी ही सुंदर नागिण काय करत होती माहीत नाही, पण सरीन तिला दिल्लीत भेटला, तिथंच लग्न केलं आणि इथे घेऊन आला. बाबा रेगे आणखी थोडा वेळ राजवीर सरीनकडची नोकरी मी सोडून द्यावी म्हणून मला येनकेन प्रकाराने तो समजावत राहिला. पण मला त्याचं समजावणं पटत नाही म्हणून शेवटी त्यानं माझ्याविषयी सहानुभूती व्यक्त केली. हे बघ शफी, तुझ्या डोक्यातलं त्या बाईविषयीचं भूत जेव्हा उतरेल तेव्हा माझ्याकडे ये, मी पुन्हा तुला नोकरी देईन. ओके, मी विचार करीन, असं हसत उत्तर देत मी बाबा रेगेच्या ऑफिसमधून बाहेर पडलो. निघताना मला जिन्याजवळ आरती जाधव भेटली. निघालास असं बघून तिने मला बाय बाय केलं. पार्किंगमध्ये मर्सिडीजवळ येता येता माझ्या डोक्यात राहून राहून एका प्रश्नाचा भुंगा पिंगा घालत होता. राजवीर सरींच्या आधी एका माणसानं खिडकीतून उडी मारून आत्महत्या केली होती, पण का आत्महत्या का केली, कारण काय? प्रश्नाच्या भुंग्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न मी करत मर्सिडीज बांद्र्याच्या दिशेने वळवली. 4 वाजत आले होते. राजवीर सरीनला ऑफिसमधून घरी येऊन जाण्याची वेळ आली होती. मी मर्सिडीज टर्नर रोडवरील ब्राईटलँडमधील सरीनच्या ऑफिसजवळ आणली आणि गाडीत बसून त्याची वाट पाहू लागलो. अर्धा तास लोटला तरी मी वाट पाहत होतो. शेवटी कंटाळलो आणि गाडी लॉक करून सरळ राजवीरच्या ऑफिसमध्ये शिरलो. दार लोटलेलं होतं. ते ढकलून मी आत शिरलो तर राजवीर खुर्चीत डोकं मागे टेकून बसला होता. चेहऱ्यावर विलक्षण तणाव होता. केस पार विस्कटलेले होते आणि तिथे स्कॉचची संपत आलेली बाटली होती. एक रिकामी बाटली जवळच्या डस्टबिनमध्ये पडलेली होती. 4 वाजून गेलेत साहेब, मी दारातूनच म्हटलं. पण छे, एक नाही दोन नाही, राजवीरच्या चेहऱ्यावर कोणताच परिणाम झाला नाही. ऑफिसच्या दारातून मी आत आलो आणि दरवाजा बंद करून घेतला. थोडंसं दबकतच मी सरींच्या जवळ गेलो. त्याचे डोळे बंद होते.
मी त्याच्या खांद्यावर 2-3 अलगद चापट्या मारल्या, पण उपयोग झाला नाही. नशेमुळे तो जवळजवळ बेशुद्ध झाला होता. नशीब बेशुद्ध झाला होता, मेला नव्हता. इतकी पाऊणपेक्षा अधिक स्कॉच पिऊन त्याची हालत अशी होणार नाही तर काय? मी त्याची नाडी तपासून पाहिली, चालत होती. त्याच्या शर्टाच्या गळ्याजवळचं बटन मी सोडलं आणि कॉलर सैल केली. इतकी हालचाल करूनही त्याच्या स्थितीत काही फरक पडला नाही. त्याला शुद्धीवर आणायचा कोणताच उपाय त्या क्षणी मला सुचत नव्हता. मी खुर्चीत बसून सिगरेट पेटवली आणि झुरके घेत त्याच्या शुद्धीत येण्याची वाट पाहू लागलो. 15-20 मिनिटं होऊन गेली. आता मी कंटाळलो होतो. या दारुड्याला शुद्धीत येईपर्यंत काय करावं असा मी विचार करत होतो. वेळ घालवायचा म्हणून मी समोरच्या कोपऱ्यात असलेल्या गोदरेजच्या कपाटाजवळ गेलो. कपाट बंद नव्हतं, ते मी उघडलं. वरच्या ड्रॉवरमध्ये लाल रंगाच्या काही फाईल्स वेड्यावाकड्या टाकलेल्या होत्या. त्यातील एक फाईल मी बघितली. त्यावर लिहिलं होतं, त्वरित कार्यवाहीसाठी. मी सगळ्या फाईल्स बघितल्या. प्रत्येक फायलीवर अर्जंट, व्हेरी अर्जंट असं काही काही लिहिलं होतं. पण फायलीवर साचलेल्या धुळीवरून लक्षात यायला वेळ लागला नाही की कित्येक दिवस त्या फायलींना हातही लावला नाही ना त्या उपयोगात आणल्या गेलेल्या आहेत. राजवीर सरींच्या निष्काळजीपणाचं ते लक्षण होतं. तो ड्रॉवर बंद करून मी दुसरा ड्रॉवर उघडला. आत एक प्लॅस्टिकचं सुंदर चकचकीत पाकिट होतं. त्या पाकिटाव्यतिरिक्त ड्रॉवरमध्ये काही नव्हतं. मी ते पाकिट उघडून बघितलं, त्यात काही कागदपत्र होते. मी बाहेरकडून त्यावरून नजर फिरू लागलो. ते कागदपत्र म्हणजे कसलं तरी करारपत्र असल्याचं माझ्या लक्षात आलं. दिल्लीच्या एका विमा कंपनीबरोबर राजवीर सरीनने उतरवलेल्या 50 लाख रुपयाच्या विमा पॉलिसीचे ते कागद होते. मी ते पॉलिसीचे पेपर्स काळजीपूर्वक वाचून काढले. पॉलिसीनुसार राजवीर सरीनच्या मृत्यूनंतर त्यानं ज्याला वारस नेमलं असेल त्या वारसाला 50 लाख रुपये रक्कम मिळणार होती. जर राजवीरनं वारस नियुक्त केला नसेल तर विमा कंपनी ज्याला राजवीरचा वारस ठरवेल त्याला मिळणार होती. परंतु दोन्ही बाबतीत विमा कंपनी राजवीर सरीनच्या मृत्यूची स्वतंत्रपणे तपासणी करेल, वारसांची चौकशी करेल, इतक्या काही अटी होत्या. मी इतर मुद्द्यांपेक्षा या अटी 4-5 वेळा वाचून काढल्या. राजवीर सरीनला गाडीखाली मरण्यावाचून मी वाचवल्याबद्दल मोहिनीनं नाराजी व्यक्त करण्याचं कारण विमा पॉलिसीतील या अटीसुद्धा असू शकतील. आणि तसंच असेल तर मोहिनीनं ही विमा पॉलिसी राजवीरच्या नकळत वाचलेली होती. या विचारानं माझ्या पाठीच्या कण्यातून शरीरभर थंडगार सळसळ सरकत गेले. दारूच्या बाटलीचा आधार घेत जगणारा राजवीर सरीन कोणत्याही क्षणी कसल्याही अपघातात मरू शकणार होता आणि त्याची वारस म्हणून मोहिनी 50 लाखाच्या धनाची मालकीण ठरणार होती. राजवीर सरीनच्या मर्सिडीजवर तिला ड्रायव्हर का ठेवायचा नव्हता याचं उत्तर आता मला मिळालं. आकंठ दारू पिणाऱ्याचा अपघात होणं हे काही नवीन नव्हतं आणि या अशाच अपघाताची मोहिनी व्याकुळतेने वाट पाहत होती.
माझ्याच विचारात मी कितीतरी वेळ उभा होतो माहीत नाही. तेवढ्यात माझ्या पाठीमागे झालेल्या हालचालीचा आवाज मला ऐकू आला. घाईघाईने मी पॉलिसीचे कागद परत पाकिटात ठेवून ते पाकिट ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि कपाटाचं दार बंद करून मी मागे वळून पाहिलं. राजवीरची नशा हळूहळू उतरून तो शुद्धीत येऊ लागलाय असं वाटत होतं. मी नुकतंच जणू ऑफिसमध्ये आलो आहे असं भासवत मी त्याला मोठ्याने म्हटलं, साहेब घरी जायचं ना? राजवीर सरीनने डोळे मिचकवत माझ्याकडे पाहिलं. काही क्षण तो माझ्याकडे पाहत राहिला. नंतर कुठं त्यांनी मला ओळखलं. तू तू आला शफी? त्याचा आवाज घोटाळत जड झाला होता. 4च वाजलेत का? 4:50 झालीत साहेब, असं उत्तर देत मी आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं. काही वेळ मुडद्यासारखा निस्तब्ध असलेला राजवीर सरीन खुर्ची ढकलून ताडकन उभा राहिला. आपल्या मौल्यवान मनगटी घड्याळावर नजर टाकली. अरे बापरे, खूप उशीर झाला. अजून मला बरीच कामं करायची आहेत. टेबलाचा आधार घेत तो माझ्यासमोर आला. गाडी कुठे आहे? पार्किंग लॉटमध्ये, अपार्टमेंटच्या गेटसमोर. मग तिला मागच्या गेटपाशी घेऊन ये. हो साहेब. मान डोलवत मी बाहेर आलो. मर्सिडीज जेव्हा ब्राईटलँड अपार्टमेंटच्या मागील गेटपाशी आणून उभी केली तेव्हा राजवीर सरीन झोकांड्या देत गाडीपाशी चालत येण्याचा प्रयत्न करत होता. मी पुढे झालो. त्याचा खांदा पकडून हात माझ्या गळ्याभोवती गुरफटून घेतला आणि त्याला मागच्या सीटवर ढकललं. तो आरामशीर पसरून बसला. पाली हिलवरच्या राजवीर बंगल्याच्या पोर्चमध्ये मी मर्सिडीज आणून उभी केली. सीटवरून मी मागे वळून पाहिलं तर आरामशीर पसरलेला राजवीर सरीन सीटवर केव्हा झोपला होता. मी त्याच्या कानापाशी आपलं तोंड नेलं आणि मोठ्याने म्हणालो, साहेब उठा, आपण घरी पोचलोय. पण ऐसपैस सीटवर बसरलेला राजवीर तसूभर हलला नाही. शेवटी मीच त्याला ओढून बाहेर काढलं आणि बंगल्याच्या दारातून आत आलो. हॉल ओलांडून जिन्याच्या पायऱ्यांजवळ पोचतो न पोचतो तोच मोहिनीचा काटेरी आवाज कानावर पडला, राजवीर जरा इकडे ये. क्षणभर मी गोंधळलो, पण मग राजवीरला तसंच पाठीवर धरून मी तिच्या समोर आलो. ती सोफ्यावर फिल्मफेअरचा अंक चाळत बसली होती. जणू काही माझ्या पाठीवर गव्हाचं पोतं आहे असं समजून माझ्याकडे लक्ष न देता म्हणाली, अरे चा शफी, तू आहेस होय? मला वाटलं राजवीरच आलाय. तिचं दुर्लक्षित बोलणं ऐकून क्षणभर माझ्या मनात आलं की राजवीर सरींचं वजनदार शरीर धाडकन तिच्या अंगावर आदळावं. मी स्वतःला सावरलं आणि आज्ञाधारक नोकराप्रमाणे विनम्रपणे म्हणालो, तुमचा आवाज ऐकला मॅडम, पण सरीन साहेबांची तब्येत ठीक नाही म्हणून त्यांना त्यांच्या बेडरूममध्ये नेऊन पोचवणार होतो. हा, फार काळजी घेतोयस त्यांची. मला वाटलं होतं की आज तरी तुझे साहेब शुद्धीत घरी येतील. ठीक आहे, काय हरकत नाही. तू त्यांना बेडवर नीट झोपवून माझ्याकडे ये परत.
राजवीरला बेडरूममध्ये व्यवस्थित मार्गी लावून मी मोहिनीच्या समोर येऊन उभा राहिलो. तिचं लक्ष फिल्मफेअरमध्ये होतं. तुम्ही मला बोलवलं मॅडम? मी अत्यंत लीनपणे बोलण्याचं नाटक करत विचारलं. तिनं भुवई उंचावून माझ्याकडे पाहिलं. नजरेनंच मला तसंच उभं राहण्यासाठी खुणावलं आणि पुन्हा ती फिल्मफेअर अंकावर दृष्टी टाकू लागली. तिचा चेहरा अचानक कठोर झालेला मी पाहिला. मूर्खासारखा काय बघत उभा राहिलायस? हातातील फिल्मफेअर बाजूला फेकत ती म्हणाली. चूक झाली मॅडम. मी काल रात्रीसुद्धा सांगितलं तुला आणि आताही तेच सांगते. तुझी मला इथे मुळीच गरज नाही. नोकरामुळे माझा नवरा अधिकाधिक निष्काळजी व्हावा असं मला वाटत नाही. समजलं? मी तुला 1000 रुपये देते. तू आलास तसा रस्ता पकड. मी गप्पच राहिलो. मोहिनीनं 100च्या 10 नोटा काढून पुढ्यातल्या टिपॉयवर ठेवल्या. शुंभासारखा उभा राहू नकोस, या नोटा उचल आणि निघून जा. चालता हो इकडून. ती कडाडली. मी तिच्या देखण्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहिलो. रागानं फुललेला तिचा चेहरा कमालीचा आकर्षक वाटला मला. खरं तर पुन्हा एकदा या साऱ्या जंजाळातून सुटण्याची चांगली संधी मला मिळाली होती. नव्हे तर आपणहून चालून आली होती. पण म्हणतात ना, दैव देतं आणि कर्म नेतं, अशातला प्रकार झाला. मी ती संधी सोडली आणि भलतंच बोलून आपली अक्कल पाजाळली. तुमचं ऐकून मी इथून का जाऊ? राजवीर साहेबांचा मी नोकर आहे. त्यांनी स्वतःहून मला इथं नोकरीवर ठेवलंय आणि त्यांना स्वतःला जोपर्यंत माझी आवश्यकता असेल तोपर्यंत तरी मी इथंच राहणार आहे, असं तुटक आवाजात सुनावून मी तिथून ताडकन बाहेर पडलो.